तर मित्रांनो, कडेपठार जेजुरी या ठिकाणी असणाऱ्या खंडोबा विषयी आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारी काही मंदिरे आणि काही ठिकाणे यांची माहितीही आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत पोचलेली नाही, अशी ही आपण अप्रतिम माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा.
मनोकामना इच्छा पुऱ्या व्हाव्या, लेकरा बाळाला घरात दाराला सुख द्यावा तू खंडेराया देवा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत खंडोबाचं मूळ देवस्थान असलेलं ठिकाण म्हणजे जेजुरीचे कडेपठार या ठिकाणी. तर आता आपण नुकतंच कडेपठाराच्या पायथ्याशी उभे आहोत आणि इथून आपण कडेपठारला जाणार आहोत. तर खंडोबा रायांचं दर्शन आपण कडेपठार या ठिकाणी जाऊन घेणार आहोत. तसेच कडेपठारवरती असणारे इतरही आपल्याला असंख्य अशी मंदिरे या ठिकाणी पाहायला भेटतात. त्या मंदिरांविषयी देखील आपण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बानुबाई मंदिर आणि खंडोबा रायांच्या घोड्याने ज्या ठिकाणी ह्या कडेपठारावरती उडी मारली त्या ठिकाणी आजही आपल्याला त्या घोड्यांची पावलं त्या ठिकाणी पाहायला भेटतात. ते ठिकाण पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया आपण कडेपठार या ठिकाणी. हा आहे खंडोबा जेजुरी गड आणि याच गडावरून आपल्याला कडेपठारावरती जाण्यासाठी हा समोर दिसणारा डोंगर रस्त्यावरील मार्ग. कडेपठारावर जाण्यासाठी दुसरा एक मार्ग आहे. जेजुरीपासून दीड किलोमीटर अंतरावरती विंझळा हे ठिकाण आहे आणि या ठिकाणावरती आपण गाडी पार्क करून कडेपठारावरती पायरी मार्गाने जाऊ शकतो. विंजळा या ठिकाणी गाड्या पार्किंग करण्याची व्यवस्था आहे. याच ठिकाणी आम्ही गाडी पार्किंग करून आम्ही आता कडेपठारावरती जाण्यासाठी जो पायरी मार्ग आहे, साधारणतः हा पायरी मार्ग साडेसातशे पायऱ्यांचा आहे. याच मार्गाने आता आम्ही कडेपठाराकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. या वेशीमधून प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर जो दिसत आहे हा नव्यानेच बांधकाम केलेला पायरी मार्ग आहे. या मार्गाने आपण अगदी सहजपणे कडेपठारावरती पोहोचू शकतो.
पायरी मार्गालगतच आपल्याला डाव्या बाजूला शंकर महादेवांची एक भव्य अशी मूर्ती पाहायला भेटते. या ठिकाणी आम्ही प्रथम दर्शन घेतले आणि कडेपठार जेजुरीकडे जाण्यासाठी या पायरी मार्गाने आम्ही निघालेलो आहोत. या पायरी मार्गावरती भाविकांना बसण्यासाठी आणि सावलीसाठी खास शेडची या ठिकाणी उभारणी केलेली आहे आणि या ठिकाणी आपण बसू शकतो आणि सावलीपासून आपले संरक्षणही करू शकतो. असे असंख्य शेड आपल्याला या पायरी मार्गावरती उभारण्यात आलेले पाहायला भेटतात. त्यामुळे हा पायरी मार्ग चढत असताना आपल्याला अजिबातही थकवा जाणवत नाही. कडेपठार मंदिर हे सह्याद्री डोंगर रांगाच्या माथ्यावरती म्हणजेच आठशे फूट उंचीवरती असलेले हे ठिकाण होय. कडेपठारावरती असणारे हॉटेल्स आणि तळी भंडार, पूजेचे साहित्य असणारे दुकाने यांच्या मालाची वाहतूक करण्यासाठी या गाढवांचा वापर केला जातो. या गाढवांवरती दुकानांना लागणारा माल हा त्यांच्या पाठीवरती बांधून त्यांना पायरी मार्गाने कडेपठारावरती पाठवले जाते. या गाढवांबरोबर आपल्याला काही छोटी गाढवेही दिसत आहेत आणि काही रिकामी गाढवे पण दिसत आहेत. तर त्या गाढवांना ट्रेनिंग म्हणून या गाढवांसोबत या पायरी मार्गाने वरती पाठवले जाते, जेणेकरून पुन्हा कधी यांच्या पाठीवरती ओझे दिले तर ते व्यवस्थितपणे कडेपठारावरती या मार्गाने जातील. या पायरी मार्गावरतीच आपल्याला एक घोड्याची सुबक मूर्ती या ठिकाणी उभारण्यात आलेली दिसत आहे आणि या मूर्तीवरतीही आपल्याला भंडाऱ्याची उधळण झालेली पाहायला भेटते. आणि याच बाजूला काही महिला आपल्याला दगडीची उतरण करताना या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या महिलांना विचारले असता की ही उतरण कशासाठी करायची असते, तर त्यांनी सांगितले की हे एक आपलं समाधानासाठी उतरण बनवायचे असते आणि ही उतरण बनवण्यासाठी आपल्याला कडेपठार मंदिर येथून दर्शन घेऊन आल्यानंतर परतीच्या मार्गावरतीच जात असताना ही उतरण आपण बनवायचे असते. याला कुठलाही नवस किंवा कुठलंही मागणं देवाकडे न करता एक मनोभावे ही उतरण करण्याची प्रथा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. पायरी मार्गावरती छोटे छोटे दुकानदारही आहेत, तर ते दुकानदारही आपल्याला लागणारा माल हा आपल्या खांद्यावरून वाहून नेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
पायरी मार्गावर या ठिकाणी बानुबाईचे एक छोटे मंदिर आहे. हा आहे पायरी मार्गाचा शेवटचा टप्पा. यानंतर आपल्याला कडेपठारकडे जाण्यासाठी सपाट असा मार्ग लागणार आहे आणि हा शेवटचा टप्पा आता आपण जवळजवळ पूर्णपणे चढून वरती आलेलो आहोत. खंडोबा कडेपठार सोडून नवीन गडावर कसे आले याची एक आख्यायिका सांगितली जाते. सुप्पे परगणातील एक भक्त ज्यांचे नाव खैरे, ते रोज नित्यनेमाने करेचे पाणी घेऊन कडेपठार या ठिकाणी देवाची पूजा करण्यासाठी जात असे. अनेक वर्षे पूजा केल्यानंतर त्यांचे वय झाले आणि त्यांनी खंडोबाला साकडे घातले की आता माझे वय झाले, मला येणं जाणं हे शक्य नाही, तरी तुम्ही माझ्या घरी येऊन त्या ठिकाणी स्थापन व्हावे, म्हणजे मला तुमची सेवा ही अखंडपणे करता येईल. ते ऐकल्यानंतर खंडोबाने त्यांना सांगितले की तुम्ही चालायला सुरुवात करा, जोपर्यंत तुम्ही थकत नाही तोपर्यंत तुम्ही मागे वळून पाहू नका आणि तुम्ही ज्या ठिकाणी थांबाल त्या ठिकाणी मी प्रगट होईल. असे सांगितल्यानंतर हा भक्त भरपूर चालत आल्यानंतर खात्री करण्यासाठी की खरंच देव आपल्या पाठीमागे येतोय की काय हे पाहण्यासाठी त्यांनी मागे वळून पाहिले आणि खंडोबा त्याच ठिकाणी प्रगट झाले. ते ठिकाण म्हणजे आत्ताचा जेजुरीगड हे होय. आपण खंडोबाच्या दर्शनाबरोबर या गडावर असणाऱ्या इतर मंदिरांचीही माहिती घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हे आहे नागेश्वर मंदिर. हे छोटेसे हनुमान मंदिर असून या हनुमान मंदिराच्या समोरच आपल्याला एक भव्य असं श्रीराम मंदिर पाहायला भेटतं. हे श्रीराम मंदिर अतिशय देखणं असून जुन्या प्राचीन शैलीतील बांधकाम आपल्याला या मंदिराचं पाहायला भेटतं आणि आतमध्ये श्रीरामांची या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी मूर्ती देखील पाहायला भेटते.
या ठिकाणापासून काही अंतरावरती आल्यानंतर आपल्याला पंचलिंग महादेव मंदिर पाहायला भेटते. तर या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या पिंडीमध्ये आपल्याला पाच लिंगे पाहायला भेटतात. भूतलावर मणी आणि मल्ल या दैत्यांनी उच्छाद मांडला होता. सर्वसामान्यांसह ऋषीमुनींना त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर सर्वांनी मिळून शंकराची आराधना केली. सर्व योगी मुनींना वाचवण्यासाठी शंकराने खंडोबाचे अवतार धारण केला आणि दैत्यांचा संहार केला. मार्तंड भैरवाचे रूप घेतलेल्या शंकराने दैत्यांचा संहार करण्यासाठी हातात खडगे घेतले आणि कडेपठारावर त्यांचा वध केला, म्हणून खंडोबा हे नाव. तर म्हाळसेचा कांत नवरा म्हणून म्हाळसाकांत आणि मल्लांचे हरण केले म्हणून मल्हारी असे नावे प्रचलित आहे. खंडोबाच्या घोड्याने याच ठिकाणी उड्डाण केले होते आणि आजही या ठिकाणी आपल्याला घोड्याच्या पावलाचे ठसे पाहायला भेटतात, म्हणून या ठिकाणाला घोडे उड्डाण नाव असे पडले आहे. आणि या ठिकाणी आत आपल्याला एक सुंदर अशी घोड्याची मूर्ती बसवलेलीही पाहायला भेटते. तर तुम्ही समोर पाहू शकता, या खडकावरती आजही घोड्यांच्या पावलाचे ठसे आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी सुद्धा आपल्याला उतरण बनवण्यासाठी एक चौथरा बांधण्यात आलेला पाहायला भेटतोय आणि भरपूर अशा या ठिकाणी उतरणी तयार केलेल्या आपल्याला दिसत आहे. आणि याच बाजूला आपल्याला एक सटवाई मातेचे जुने मंदिर पाहायला भेटते. आता आपण जाणार आहोत कडेपठार खंडोबा मंदिरात आणि त्या ठिकाणी जाऊन खंडोबाचे दर्शन घेणार आहोत. तर आत्ता आपण आलेलो आहोत मंदिर परिसरामध्ये आणि समोरच आपल्याला हा नंदी मंडप पाहायला भेटतोय. आणि या नंदी मंडपावरती आम्ही भंडाऱ्याची उधळण केल्यानंतर आतमध्ये जाऊन मंदिरामध्ये खंडोबाचे दर्शन घेतले, कारण आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे आपण तो व्हिडिओ दाखवू शकत नाही. बाहेर येऊन आम्ही या ठिकाणी खोबरे भंडाराची उधळण केली आणि हे आपल्याला समोर दिसत आहे हे कडेपठार खंडोबा मंदिर हे होय.
मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण मंदिराच्याच परिसरामध्ये असणाऱ्या वाघ्यांकडून खंडोबाच्या नावाने पाच पावली केली.
लेकरा बाळाला घरा दाराला सुख देवा तू खंडेराया द्यावा. संसार भोळ्या भक्ताचा सुखाचा खंडेराया चालावा सुखाचा. पिवळ्या भंडाऱ्यात भंडाऱ्यात लेना भोळ्या भक्ताचा उद्धार नावाचा. दिल देवाच्या देवाच्या गाण्याला गाण्यावाणी गोडवा राहावा वाचनाला. एवढा पावड घ्यावा पावना खंडेरायाना घ्यावा पाहुणा. भोळ्या भक्ताला यावा व पुन्हा बाळ घेऊन यावा व देवाला. असा मनोकामना व इच्छेचा पावड गाईला देवाच्या दाराला. आनंदाचा ये.
तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांग भलं.